नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. नमस्कार, max manthan daily न्यूजच्या प्रेक्षकांनो, तीन महिन्यांपूर्वी कुदळवाडीत झालेल्या बुलडोझर कारवाईने आज पुन्हा एकदा वातावरण तापलं आहे. महापालिकेने ही कारवाई टीपी योजनेसाठीच टाउन प्लॅनिंग केल्याचं जाहीर केल्यामुळे ग्रामस्थांचा संताप अनावर झाला आहे.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
या कारवाईमुळे कुदळवाडीतील नागरिकांची मोठ्या प्रमाणात बदनामी झाली, अनेकजण बेरोजगार झाले, उद्योगधंदे ठप्प झाले आणि कोट्यवधींचं आर्थिक नुकसान झालं, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. आज सकाळी कुदळवाडीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत टीपी योजनेला तीव्र विरोध करण्यासाठी मोठे जनांदोलन उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. आमचा जीव गेला तरी चालेल, पण टीपी योजना होऊ देणार नाही, अशा कठोर शब्दांत ग्रामस्थांनी आपला निर्धार व्यक्त केला. महापालिका प्रशासनाच्या निषेधार्थ यावेळी टीपी योजनेच्या जाहिरातीची प्रत जाळण्यात आली. आम्हाला भूमिहीन करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांचा आम्ही खात्मा करू, असा इशारा ग्रामस्थांनी दिला. सकाळपासून सुरू झालेल्या या बैठकीत अनेक ग्रामस्थांनी जोरदार भाषणं केली. यापूर्वी चिखली कुदळवाडीच्या जमिनी पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणात गेल्या आहेत. महापालिकेच्या आरक्षणात मोठं क्षेत्र समाविष्ट झालं आहे आणि स्वस्त घरकुलासाठी शंभर एकर जमीन घेतली आहे. आता कुठे परिस्थिती स्थिर होत होती, तोच महापालिकेने टीपी योजना आणली आहे, असा संताप ग्रामस्थांनी व्यक्त केला. या कारवाईला सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन विरोध करायचा आणि त्यासाठी कोणतीही किंमत मोजायची तयारी दर्शवली आहे. टीपी योजना करून जर आम्हाला भूमिहीन करणार असाल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही, असा इशारा ग्रामस्थांनी दिला. या बैठकीला जय भवानी प्रतिष्ठान चिखली अध्यक्ष जितेंद्र यादव, भाजपचे युवा कार्यकर्ते Dinesh Yadav, ज्येष्ठ उद्योजक Balasaheb Yadav, लघुउद्योग संघटनेचे माजी अध्यक्ष Tatya Sapkal, मराठा महासंघाचे Uday Patil यांच्यासह सुमारे तीनशे ग्रामस्थ उपस्थित होते. आता या टीपी योजनेविरोधात कुदळवाडीचे ग्रामस्थ काय पाऊल उचलतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.